सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून मला जी शिंदे शिवसेना असेल, भाजप असेल आणि मित्रपक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट असेल आणि तिन्ही गटाने महायुती करून मला जी या इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जी सीट सोडली आहे आणि निवडणूक लढण्यासाठी जी मला चान्स दिला आहे, त्याबद्दल मी महायुतीचे सर्व नेत्यांचे आणि पार्टीचे जाहीर आभार मानतो. कालच पालकमंत्री असतील, आमचे शिंदे साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, नितेश राणे साहेब असतील, हे आमचे दीपकभाई केसरकर असतील, यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत तेच अधिकृत उमेदवार आहेत. कुठचाही इतर उमेदवार हा त्यांच्याशी आमच्याशी काही संबंध राहणार नाही आणि अधिकृत हा अधिकृतच असल्यामुळे जे शिवसेनेचे तत्व आहे, ज्या महायुतीचे तत्व आहे, जे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, याचा पुरेपूर मी अभ्यास करून आणि मी स्वतः व्यावसायिक असल्यामुळे त्याचा कुठेतरी रोजगाराच्या माध्यमातून कुठेतरी नवीन युवा पिढींना फायदा होईल याच्यासाठी मी निश्चित प्रयत्न करणार आहे. 100% मी एक छोटा उद्योजक असल्यामुळे मला जास्त माझा कल आहे, जे नवीन पिढी आहे त्यांना कुठेतरी व्यवसायाच्या दृष्टीने ते पर्यावरणाच्या माध्यमातून, नाही तर आपण कुठेतरी गावात जरी असलो तरी आता अगोदर सगळं राहिलं नाही. गोवा राज्य जवळ असल्यामुळे पर्यटनाच्या माध्यमातून जो विकास करता येईल, जो छोटे छोटे उद्योग उभारता येईल, जो व्यवसाय करता येईल, त्यासाठी जास्त माझे प्रयत्न असतील की तो उभारावा आणि सर्वसामान्य जनतेला जो शेती असेल, शेतीविषयक कामं असतील, रोजगारविषयक कामं असतील, वीज असेल, पाणी असेल, या मूलभूत गरजा पुढे घेऊन जाण्याचा मी प्रामाणिकपणे 100% प्रयत्न करणार आहे. 100% मी महिला बचत गट असतील व इतर सर्व जे काथा उद्योग असतील किंवा छोटे छोटे उद्योग असतील त्यांना महायुतीच्या माध्यमातून पालकमंत्री नितेश राणे साहेब असतील, आमचे खासदार नारायण राणे साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांना साथ घेऊन जेवढं मला शक्य होईल आपल्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे बाजारपेठ मुंबई असेल किंवा नाशिक असेल, पुणे असेल, इथे 100% प्रामाणिक प्रयत्न करणार आहे त्यांना मिळवून देण्यासाठी.